कसे आहात बालमित्रांनो? वाचताय ना? वाचायलाच पाहिजे. वाचनाने आपला आत्मविश्वास वाढतो, आपल्या ज्ञानाच्या कक्षा रुंदावतात. आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ येथील शिक्षक, कविमित्र, संवेदनशील मनाचा माणूस श्री Sanjay Dhongade सर यांनी आपल्या प्रशालेमध्ये वाचन चळवळ चालवलेली आहे. यावर्षी तर आपण वाचन महोत्सव आयोजित केलेला आहे. आपण वर्षभर वेगवेगळ्या लेखकांच्या कथा, कविता, कादंबरी वाचताय आणि त्याच्यावरती खूप सुंदर प्रतिक्रिया देताय. याविषयी सरांसोबत सातत्यानं चर्चा झालेली आहे. एवढेच नव्हे तर आपण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कवींच्या वेगवेगळ्या कविता चालीमध्ये सुंदर पद्धतीने गाऊन त्या यूट्यूबच्या माध्यमातून त्या कवींपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. ही गोष्ट अत्यंत अभिमानाची आहे. आपले शिक्षक आणि तुमच्या आम्हाला खूप हेवा वाटतो. आपला जन्म मराठवाड्याच्या भूमीत झालेला आहे. ज्या भूमीत आपण राहतो त्या भूमीला खूप मोठी थोर परंपरा आहे. या भूमीतला शेतकरी हा आत्मविश्वासू आहे. येणाऱ्या प्रत्येक संघर्षाला तो आत्मविश्वासाने लढत राहतो, येणाऱ्या प्रत्येक संकटावर मात करत राहतो. त्याच्यातला हा आत्मविश्वासूपणा आपल्यात सुद्धा आला पाहिजे. तो शेतकरी पहा कसा बोलतो पावसाशी. काय माझ्या हाती आहे सांग पावसा, तुला वाटेल तेव्हा तू ये पावसा. जरी फास इथं माझ्या गळ्याला, पेरून मीर उजवलय भुईला, तिला हिरवा शालू तू घाल पावसा, मग वाटेल तेव्हा तू ये पावसा. बघा, पावसाला सुद्धा तो कशा पद्धतीनं आव्हान देतो आहे. आणि हे आव्हान देण्याचा आत्मविश्वास तुमच्या सुद्धा मनात निर्माण करायचा असेल तर तुम्हाला सातत्यानं वाचत राहिलं पाहिजे. जी माणसं वाचतात त्यांची मस्तकं घडतात आणि ज्यांची मस्तकं घडलेली असतात ते कुणापुढेही नतमस्तक होत नसतात. आपल्या वाचन चळवळीला आमचे मित्र सन्माननीय श्री Sanjayji Dhongade सर अधिकाधिक गतिमान करत आहेत. आपण असंच अखंड वाचत राहावं. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी ही वाचन चळवळ अधिकाधिक विकसित होणं गरजेचं आहे असं मनापासून वाटतं. आपण करत असलेल्या या विधायक उपक्रमासाठी आमच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपले खूप खूप अभिनंदन. नंतर आपण अवश्य भेटूया. धन्यवाद.